Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील माता रमाबाई आंबेडकर नगर येथे सांडपाण्याचे ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन, रस्ते, दिवाबत्ती आदी मूलभूत सोयी सुविधांपासून गेली अनेक वर्ष वंचित आहे. यासंबंधी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नाही. विकास कामाच्या निविदा देखील निघाल्या आहेत, तरी प्रत्यक्षात काम होत नाही. महापालिकेचे संबंधित विभागाचे अधिकारी चालढकल करत आहेत. विकासापासून वंचित राहिलेल्या या भागातील नागरिकांनी अखेर वैतागून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांच्यामार्फत प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभाराविरोधात चार हुतात्मा चौक ते सोलापूर महानगरपालिकेवर धिक्कार असो, धिक्कार असो, ढिम्म महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत मोर्चा काढला. यावेळी राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग 1 मधील समस्यांचा पाढा वाचला. अनेक वर्षांपासून येथील नागरिक नागरी सुविधांपासून वंचित आहेत. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नाही. विकास कामात दिरंगाई आणि हलगर्जीपणा करणारे अधिकारी यांच्यामुळे येथे विकास होत नसल्याचा आरोप केला. याप्रसंगी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, प्रज्ञासागर गायकवाड, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर, विजयानंद काळे, रमेश कांबळे, सिद्धार्थ सोनवणे, आनंद इंगळे, दत्ता सोनवणे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.